श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योग, ओव्या 51 ते 100. श्री गणेशाय नमः. ते वेळी आपुल्याचेनी कैवारे, मी साकारू होऊनी अवतरे, मग अज्ञानाचे अंधारे गिळुनी घाली. मी माझ्या भक्तांचा कैवारी होऊन धाव घेतो, अवतरतो आणि अज्ञानरूपी अंधाराचा नाश करतो. अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. अधर्म मोडून काढतो, दोषांचे निवारण करतो आणि साधू संत आणि सज्जनांच्या हातून पुन्हा धर्माची ध्वजा उभारतो. दैत्यांची कुळे नाशी, साधूंचा मानू गिवशी, धर्मासी नीतीशी शेस भरी. त्यावेळी मी दुष्ट दैत्यांचा संहार करतो, साधू संतांची पाठराखण करतो, त्यांना पुन्हा मानसन्मान मिळवून देतो आणि न्याय, नीती आणि धर्माच्या गाठी घडवितो. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेकदीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. मी विवेकदीपावर बसलेली अज्ञानाची काजळी दूर करतो, ती मंदावणारी ज्योत पूर्ण प्रज्वलित करतो. मी माझ्या निजभक्तांच्या जीवनात ज्ञानाची अक्षय दिवाळी करतो. सत्यसुखे विश्व कोंदे, धर्मची जगी नांदे, भक्ता निघती दोंदे सात्विकांची. असे घडले म्हणजे सर्वत्र सुखच सुख हे अनुभवास येते. धर्माचे उत्थापन होते. लोक पुन्हा स्वधर्माचरण करू लागतात. भाविक भक्तजनांना सात्विकतेचे दोंदे येतात. तै पापांचा अजळू फिटे, पुण्याची पहाट फुटे, जै मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमरा. अर्जुना, जेव्हा माझी मूर्ती प्रगटते तेव्हा पापांचे पर्वतच्या पर्वत नाहीसे होतात आणि पुण्याचा उदय होतो. ऐसे या काजा लागी अवतरे मी युगी युगी, परी हेची ओळखे जो जगी तो विवेकिया. या कारणासाठी मी वेगवेगळ्या युगात वेगवेगळे अवतार घेत असतो. जे माझ्या त्या अवताराला नाही तर त्यातील परमतत्वाला जाणून घेतात, असेच खरे ज्ञानी आणि विवेकी होतात. माझे अजत्वे जन्मने, अक्रिया ताची कर्म करणे, हे अविकार जो जाणे तो परममुक्त.
मी अजन्म असून माझे हे जन्म घेणे आणि अकर्ता असूनही कर्म करीत राहणे या गोष्टी जो खऱ्या अर्थाने जाणतो तोच तो श्रेष्ठ दर्जाचा मुक्त होय. तो चालिला संगे न चले, देहींची देही ना कळे, मग पंचत्वी तव मिळे माझ्याची रूपी. असा ज्ञानी व्यवहारात लोकव्यवहारांप्रमाणे वागत असला, देहधारी असला तरी देहातील जो देहभावाला वश होत नाही तो अंती येऊन माझ्याप्रतच मिळतो. एरवी परापर न शोचिती, जे कामना शून्य होती, वाटा कोणे वेळी न वचती क्रोधाचिया. जो भूतभविष्य गोष्टींचा विचार करत नाही, त्यासाठी खेद मानत नाही, जो वासनारहित आहे, ज्याला कधी क्रोध येत नाही. जे सदा मियांची आथिले, माझिया सेवा जियाले, का आत्मबोधे तोषले वीतराग जे. जे विषयांपासून अलिप्त आहेत, जे माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करण्यात धन्यता मानतात, जे ज्ञानबोधाने संतुष्ट होतात. जे तपोतेजाचिया राशी, की एकायतन ज्ञानासी, जे पवित्रता तीर्थासी तीर्थरूप. ते माझे भक्त माझ्या स्वरूपाला येऊन मिळतात, माझ्याशी तद्रूप होतात, तपाचरणाने तीर्थस्वरूप होतात. ते मद्भावा सहजे आले, मी तेची ते होऊनी ठेले, जे मज तया उरले पदरू नाही. असे ज्ञानी भक्त माझ्या ठायी लीन होतात, ऐक्य पावतात, कोणता भेदभाव त्यांच्या मनात राहत नाही. सांगे पितळेची गंधी काळीक, जै फिटली होय निषेख, तै सुवर्ण काई आणिक जोडू जाईजे. जर गंज आणि काळीमा हे पितळाचे दोष दूर झाले आणि ते लखलखू लागले तर मग सोन्याची प्राप्ती करून घेण्याची गरज राहील का? तैसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोखाळले, मी तेची ते जाहले, एथ संशयो कायसा. त्याचप्रमाणे जे ज्ञानी पुरुष यमनियमास उतरतात, तपाचरणाने पावन होतात, आत्मज्ञानाने शुद्ध आणि पवित्र होतात, ते माझ्यापर्यंत येऊन मिळतात. यामध्ये संशय, शंका ती कशाची आणि का? एरवी तरी पाही, जे जैसे माझ्या ठायी, भजती तया मीही तैसाची भजे. दुसरी गोष्ट ध्यानात घे, ती अशी की जे भक्त ज्या भावाने माझी भक्ती करतात, मी पण त्याच भावाने त्यांना भेटतो.
देखे मनुष्यजात सकळ, हे स्वभावता भजनशीळ, जाहले असे केवळ माझ्याची ठायी. हे पहा की सामान्यतः मनुष्य प्राणी हा भजनमार्गी आणि भजनप्रिय असतात. त्यामुळे त्यांचा आंतरिक ओढा हा माझे भजन, पूजन आणि चिंतन करण्याकडे असतो. परी ज्ञानेविण नाशिले, जे बुद्धिभेदासी आले, तेणेची तया कल्पिले अनेकत्व. परंतु जे अज्ञानी आहेत ते माझ्या एकही मूळ स्वरूपाला ओळखत नाहीत. ते माझ्याकडे अनेकत्वाच्या रूप आकार भिन्नतेच्या नजरेने पाहत असतात. म्हणौनी अभेदी भेद देखिती, यया अनाम्या नामे ठेविती, देवी देवो म्हणती अचर्चा ते. वास्तविक मी अभिन्न अभेद असतानासुद्धा ते त्यांच्या मूठमतीने भेद करतात. मी जो खरा नामापेक्षा वेगळा आहे त्याला नवनवीन नामे देतात. त्याची चर्चा होऊच शकत नाही त्यावर चर्चा करतात आणि त्यांच्या कल्पनेने ते मला देव, देवता, देवी या रूपात पाहतात. जे सर्वत्र सदा सम, तेथ विभाग अधमोत्तम, मतिवशे संभ्रम विवंचिती. पण सर्व त्यांच्या अज्ञानाचा भेदबुद्धीचा खेळ असतो. त्यांच्या कल्पनांमुळेच माझ्या अस्तित्वाबद्दल त्यांच्या मनात संभ्रम निर्माण होतो. तेच मला चांगला वाईट म्हणतात. मग नाना हेतु प्रकारे, यथोचिते उपचारे, मानिली देवतांतरे उपासिती. हे लोक मनात माझ्या नाना रूपांचा आठव करून मला विविध उपासना मार्गांनी भजतात. त्यांची ही पूजा, ही भक्ती, हे पूजनसुद्धा कोणत्या ना कोणत्या तरी हेतूनेच केलेले असते. एथ जे जे अपेक्षित, ते तैसेची पावती समस्त, परी ते कर्मफळ निश्चित ओळख तू. अनेक वेळा माझ्या अशा भक्तांचा हेतू अपेक्षित इच्छा या पूर्णही होतात, पण खरं तर ते त्यांच्या कर्माचे त्यांना लाभलेले फळ असते, हे तू नीट समजून घे. वांचुनी देते घेते आणिक, निभ्रांत नाही सम्यक, एथ कर्मची फलसूचक मनुष्यलोकी. ज्याप्रमाणे जे असेल तेच रूप आपल्याला आरशात दिसते किंवा शेतात जे बी पेरावे तेच धान्य उगवते. जैसे क्षेत्री जे पेरिजे, ते वांचुनी आण न निपजे, का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे. किंवा डोंगराच्या पायथ्याशी उभे राहून आपण जे बोलतो त्याचाच प्रतिध्वनी आपल्याला ऐकू येतो.
ना तरी कडे या तळवटी, जैसा आपुलाची बोलू किरीटी, पडी साधू होऊनी उठी निमित्तयोगे. त्याचप्रमाणे अर्जुना, उपासनेचे मार्ग, साधने, पद्धती या जरी भिन्न असल्या तरी त्या सर्व उपासनांना मीच साक्षी असतो. इथे त्या उपासकाला त्याच्या उपासनेचे फळ हे त्या त्या स्वरूपात मिळत असते. जसा भाव तसे फळ. तैसा समजता या भजना, मी साक्षीभूतो पै अर्जुना, एथ प्रतिफळे भावना आपुलाली. अर्जुना, आता आणखी एक वेगळा भाग मी तुला सांगतो, तो नीट समजून घे. हे बघ, समाजात जे चार वर्ण आहेत ते मीच आणि तेही गुणकर्मांच्या आधारावर निर्माण केलेले आहेत. आता याची परी जाण, चारही आहेती हे वर्ण, सृजिली म्या गुण कर्मविभागे. प्रत्येकाचे गुणधर्म आणि त्यांनी आचरवायची कर्मे ह्यांची मी सांगड घालून दिली आहे. जे प्रकृतीचेनि आधारे, गुणाचेनि व्यभिचारे, कर्मे तदनुसारे विवंचिली. अर्जुना, शेवटी माणूस म्हणून सर्वजण एकच. केवळ ही वर्गीकरण व्यवस्था कर्माधारे ठरवली गेलेली आहे. एथ एकची हे धनुष्यपाणी, परी जाहले गा चहुवर्णी, ऐसी गुणकर्म कडसणी केली सहजे. ही समाजातली चातुर्वर्ण्य व्यवस्था गुणकर्मांच्या आधाराने अस्तित्वात आणली आहे. म्हणोनी आईके पार्था, हे वर्णभेद संस्था, मी कर्ता नव्हे सर्वथा याची लागी. ही व्यवस्था ज्याच्या त्याच्या गुणकर्माप्रमाणे केलेली असल्याने मी त्याचा कर्ता नाही. हे मजचिस्तव जाहले, परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा. हा वर्णभेद जरी माझ्यापासून म्हणजेच माझ्या सत्तेने जरी झालेला असला तरी तो मी केलेला नाही. माझ्यापाशी हा भेद नाही, हे जो जाणतो तो कर्मबंधापासून मुक्त होतो. मागील मुमुक्षु जे होते, तीही ऐसिया जाणोनी माते, कर्मे केली समस्ते धनुर्धरा. पूर्वी जे आर्त, जिज्ञासू, मुमुक्षु, भक्तगण झाले त्यांनी हे वर्म जाणूनच आपापली कर्मकर्तव्ये पार पाडली आहेत.
परी जे बीजे जैसी दग्धली नुगवतींची पेरली, तैसी कर्मेची परी तया जाहली मोक्षहेतू. ज्याप्रमाणे भाजलेले बी पुन्हा उगवत नाही, तशी निष्काम वृत्तीने केलेली कर्मे बंधनस्वरूप न होता उलट मोक्षदायी ठरतात. एथ आणिकही एक अर्जुना, हे कर्माकर्म विवंचना, आपुलिये चाडे सज्ञाना योग्यु नोहे. दुसरे असे की एखादे कर्म हे सकर्म आहे का अकर्म आहे ही गोष्ट ठरविणे बुद्धिवंताससुद्धा अवघड असते. कर्म म्हणिपे ते कवण अथवा अकर्मा काय लक्षण, ऐसे विचारिता विचक्षण गुंफोनी ठेले. कर्मा कशाला म्हणावे, अकर्माचे लक्षण काय याचा विचार करायला लागले की जिथे चिकित्सकसुद्धा घोटाळ्यात पडतात. जैसे काकुंडे नाणे खऱ्याचेनि सारखेपणे, डोळ्यांचेही देखणे संशयी घाली. खरी आणि खोटी नाणी ही इतकी हुबेहूब असतात की त्यांचे खरेखोटेपण ठरवणे अवघड जाते. तैसे नैष्कर्म्य तेचेनि भ्रमे गिवसी जत आहाती कर्मे, जे दुजी सृष्टी मनोधर्मे करू सकती. त्याप्रमाणे कर्माच्या मनसंकल्पनाच्या कल्पनेने प्रतिसृष्टी करण्याचे सामर्थ्य असलेला पुरुष हा आपली नैष्कर्म्य अवस्थेला पोहोचलो आहोत असा भ्रमात पडतो आणि म्हणूनच ते कर्मपाशात अडकतात. वांचुनी मूर्खाची गोठी कायसी, एथ मोहले गा क्रांतदर्शी, म्हणोनी आता तेची परियेसी सांगेन तुज. इथं चांगले अनुभवी दूरदर्शीसुद्धा मूढ बनतात, तिथे जे आधीनच मूढ आहेत त्याची ती काय कथा. तरी कर्म म्हणजे स्वभावे, जेणे विश्वाकारू संभवे, ते सम्यक आधी जाणावे लागे एथ. ज्याच्या योगाने ही सकल सृष्टी आकाराला आली आहे, उत्पन्न झाली आहे, त्या कृतीला कर्म असे म्हणतात. प्रथम त्या कर्माचे यथार्थ ज्ञान हे आर्त जिज्ञासूंनी करून घ्यायला हवे. मग वर्णाश्रमासी उचित जे विशेष कर्म विहित, तेही ओळखावे निश्चित उपयोगेसी. त्यानंतर लोकांच्या भल्यासाठी वेदांनी वर्णाश्रम कर्मे निश्चित करून दिली आहेत, त्याची उपयुक्तता समजून घ्यायला हवी.
पाठी जे निषिद्ध म्हणिपे, तेही बुझावे स्वरूपे, येतुलेनी काही न गुंफे आपैसेची. त्यानंतर जे कर्म निषिद्ध मानले जाते ते का आणि कोणते याची ओळख करून घ्यायला हवी. जर गोष्टीचे ज्ञान माणसाला झाले तर तो आचरण करीत असलेल्या कर्माच्या बंधनात पडणार नाही. एरवी जग हे कर्माधीन, ऐसी याची व्याप्ती गहन, परी ते असो आईके, चिन्ह प्राप्ताचे गा. हे सकल विश्व पूर्णपणे कर्माधीन आहे. हा कर्माचा विषय जाणून घेण्यास खरोखर दुर्बोध आहे. कर्माची व्याप्ती फार मोठी आहे. तूर्तास ते असो. पार्था, आता ज्याला या कर्माचे पूर्ण ज्ञान झाले आहे अशा पुरुषाची लक्षणे मी तुला सांगतो, ती तू लक्षपूर्वक ऐक. जो सकल कर्मी वर्तता, देखे आपुली निष्कर्मता, कर्मसंगे निराशता फलाचिया. त्याचे पहिले लक्षण म्हणजे तो कर्माचे आचरण तर करतो, पण आपण त्याचे खरे कर्ते नाही हे तो जाणतो. त्याचबरोबर तो जे कर्म करीत असतो त्यापासून कोणतीही फलापेक्षा तो करत नाही. आणि कर्तव्य ते लागी, जया दुसरे नाही जगी, ऐसिया नैष्कर्म्यता तरी चांगी, बोधली असे. त्याला कर्मे करूनही कर्मापासून वेगळे राहणे, ज्या जगात आत्मस्वरूपाशिवाय अन्य ओळखण्यासारखे दुसरे काही नाही हे समजलेले असते. तरी क्रियाकलापू आघवा, आचरतू दिसे बरवा, तरी तो ये चिन्ही जाणावा ज्ञानिया गा. तो जरी लोकव्यवहारात त्याच्या वाट्याला आलेली कर्मे करीत असला तरी त्याच्याजवळ वरील सर्व लक्षणे दिसून येतात. जैसा का जळापाशी उभा ठाके, तो जरी आपणपे जळामाजी देखे, तरी तो निभ्रांत ओळखे, म्हणे मी वेगळा आहे. ज्याप्रमाणे नदीच्या पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब पाहणारा साक्षी हा त्या प्रतिबिंबापासून मी पाण्याहून निराळा आहे हे जाणत असतो. अथवा नावे हण जोरिगे, तो थडियेचे रुख जाता देखे वेगे, तेची साचोकारे जो पाहू लागे, तव रुख म्हणे अचळ. नावेतून प्रवास करताना तीरावरची झाडे, सृष्टी ही हलताना दिसते, पण खरे तर ती तिच्या जागी स्थिर आहेत हे असा ज्ञानी जाणत असतो. तैसे सर्व कर्मी असणे, ते पुढे मानुनी वायाणे, मग आपणया जो जाणे, नैष्कर्म्यू ऐसा. असे कर्माचरण उघड उघड आभास आहे हे जो जाणतो तो कर्मे करूनही आपण या कर्माचे कर्ते नाही हे जाणून असतो.
आणि उदो असताचेणी प्रमाणे. जैसे न चलता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मीची असता. जसे की सूर्याचा उदय आणि अस्त घडत असतो म्हणून तो चालतोय असे वाटते, पण तो तर चालत नाही. त्याप्रमाणे असा पुरुष हा कर्माचरण करीत असताना त्यापासून पूर्ण भिन्न असतो. तो मनुष्यासारिखा तरी आवडे, परी मनुष्यत्व तया न घडे, जैसे जळा माझी न बुडे भानुबिंब. ज्याप्रमाणे पाण्यात सूर्यबिंब दिसले म्हणजे सूर्य पाण्यात बुडाला असे होत नाही, त्याचप्रमाणे हा पुरुष सर्वसामान्य लोकांसारखा दिसत असला आणि वागत असला तरी तो सामान्य मनुष्य नसतो, तर तो प्रत्यक्ष परब्रह्मच आहे असे समजावे. जय जय राम कृष्ण हरी.